इनके वाले ते घरी येऊन ते आले म्हणजे द्यायचे पैसे आमचे इनके वाले. ते मेहंदी काढले बघ चांदीच्या. काय बरं?
साइज क्या है?
28, 28 आहे, 29.
पाहिजे तुला कशा पाहिजे?
अगं साईज. मुझे तो बस दो ही चाहिए, बड़े मुश्किल से दो ही भाई है.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा आणि नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता बघा, मी राख्यांची मस्तपैकी खरेदी केलेली आहे. आता राख्या 8 दिवसावरच राखी येऊन ना आता येणार आहे. 8 दिवसांनी रक्षाबंधन आहे. तर सगळ्याच माझ्या बहिणींना राखींची खरेदी करायची उत्सुकता वाढलेली असेल आणि मार्केटमध्ये पण खूप सुंदर सुंदर अशा राख्या आलेल्या आहेत. खूपच छान छान राख्या आल्या आहे मार्केटमध्ये आणि पूर्ण अख्खं मार्केट राख्यांनी सजवून गेलेलं आहे. तर मग म्हटलं चला आता आपण कसं मागे राहणार आहे राख्यांची खरेदी करण्यामध्ये, कारण आपल्याला पण आपल्या भावांसाठी छान छान राख्या घ्यायच्या आहेत ना. तर मग आम्ही गेलो काल रक्षाबंधन निमित्त खरेदी करायला. मी आणि दिशा आम्ही दोघी पण मायलेकी काल रक्षाबंधनची खरेदी करायला गेलो होतो मार्केटमध्ये. तर राख्यांची खूप शॉपिंग केली, पण तिथे व्हिडिओ घेतला नाही गेला आहे ना. व्हिडिओ नाही घेतला आपण. राख्यांचा व्हिडिओ घेतला का? नाही ना, नाही, राख्यांचा व्हिडिओ नाही घेतला. पण मी आता म्हटलं चला आपण तिथे व्हिडिओ नाही काढला, ठीक आहे मार्केटमध्ये. तर घरी मी कोणकोणत्या राख्यांची खरेदी केलेली आहे तर मी तुम्हाला दाखवते, कारण मी खूप मोठ्या राख्या खरेदी केल्या आहे. माझ्यासाठी, श्रद्धासाठी, मम्मीसाठी, दिशा, गौरी, स्वामिनी, म्हणजे आम्ही टोटल 6 जणींसाठी खरेदी केलेली आहे राख्यांची आणि भरपूर अशा राख्या घेतलेल्या आहे. आता तुम्ही म्हणा इतक्या मोठ्या राख्यांचं तुम्हाला काय काम, तर आम्ही म्हणजे 6 जणींची खरेदी केलेली आहे म्हणून त्यामुळे भरपूर अशा राख्या खरेदी केल्या. आणि म्हटलं चला आता त्या आता राख्या आपण खरेदी केल्याच आहे, तर मग तुमच्याबरोबर पण शेअर करा की आपण कोणकोणत्या राख्या घेतल्या, कशा राख्या घेतल्या आणि काय काय राख्यांची खरेदी केलेली आहे. तर मग मार्केटमध्ये गेल्यानंतर खूप सारी खरेदी केली आणि काल मी काही व्हिडिओ शूट नाही केला. मार्केटमधून आल्यानंतर म्हटलं चला आता आज आपण व्हिडिओ शूट करा आणि तुम्हाला दाखवा. तर मग ह्या राख्या घेतलेल्या आहेत मी 1 डझन टोटल. छान अशा नाजूक नाजूक आहे छोट्या, म्हणजे आपण पण लेडीज पण बांधू शकतात अशा छान नाजूक नाजूक राख्या हातांना आणि छान वाटेल अशी राखी. बघा किती छान वाटत आहे हाताला. तर ही आहे एक ह्या राख्या आहे 1 डझन. आणि त्यानंतर आपल्याला देवांसाठी ज्या लागणाऱ्या राख्या असतात गोंड्याच्या, तर त्या पण ह्या भरपूर अशा घेतलेल्या आहेत. हे बघा ह्या राख्या छान छोट्या छोट्या राख्या घेतल्या आहे. आणि त्यानंतर आता भावांसाठी तर राख्या घेतल्याच, त्या पण मी तुम्हाला दाखवते. आणि सर्वात आधी भाभींच्या राख्या दाखवते तुम्हाला. माझ्या भाभींसाठी, 2 भाभी आहे, 2 बहिणींसाठी, दोघींसाठी 2-2 राख्या खरेदी केल्या. दोघींच्या पण माझ्यासाठी मी 2 बहिणींना बांधणार आणि श्रद्धा दोघींना पण बांधणार. तर आमच्या अशा दोघी बहिणींच्या राख्या आम्ही छान छान खरेदी केलेल्या आहे. तर ह्या बघा ह्या दोघी बहिणींच्या राख्या आहे मस्तपैकी. भाभीच्या राख्या खूप क्यूट आहे आणि नाजूक आहे. याच्यामध्ये आणखी छान राख्या होत्या पण त्या खूप ब्रॉड होत्या. म्हटलं चला आता लेडीजला म्हटलं की थोडा नाजूकच पाहिजे म्हणून मग मी नाजूकच आणल्या, मला नाजूकच आवडतात. आणि त्यानंतर मग मी भावांसाठी पण खरेदी केली. हे बघा अशी छान अशा मस्त भावांसाठी राख्या आणल्या. टोटल सर्वांसाठी अशाच राख्या घेतल्या मी, एकसारख्याच घेतल्या. मी म्हटलं सर्वांसाठी सारख्या घ्याव. तर ह्या बघा ह्या आहेत माझ्या 4, 5 आणि 6. ह्या माझ्या 6 राख्या आहेत माझ्या 6 भावांसाठी. 1, 2. तर चला मग आता इथे मी ठेवले आहे. आणि त्यानंतर श्रद्धाने पण घेतल्या आहे तिच्या भावांसाठी. तिचे आणि माझे भाऊ एकच आहे, आमच्या दोघी बहिणींचे भाऊ एकच आहे. पण चला म्हटलं आता बांधतो आपण वेगवेगळ्याच राख्या, सर्वच जणी बांधतो ना, तर मग मी अशा वेगवेगळ्या आम्ही दोघींनी राख्या घेतल्या. तिला हे आवडल्या, तिने ऑनलाईन बोलवल्या आहे तिच्या चॉईसने, कारण ती मार्केटमध्ये शॉपिंग करायला जाऊ शकत नाही पायाचं ऑपरेशन झालं असल्यामुळे. तर मग तिने ऑनलाईन शॉपिंग केली आणि ऑनलाईन पण खूप सुंदर सुंदर अशा राख्या मिळाल्या तिला. ह्या बघा किती छान अशा राख्या मिळालेल्या आहे. अशा मी तुम्हाला एक एक करून सर्व दाखवते. ही तिसरी राखी, ही चौथी आणि ही पाचवी. तर अशा आणखी आता मुलींसाठी पण घेतलेल्या आहे, मुलींना पण त्यांच्या भावांना बांधायच्या आहे. तर यांनी पण ऑनलाईनच बोलवल्या काही राख्या. हे बघा अशा मस्तपैकी.
या सर्व राख्यांची आमची शॉपिंग झालेली आहे. चला तर आता मी तुम्हाला एकदा जवळून सर्व राख्या दाखवून देते की कोणकोणत्या आपण राख्या खरेदी केलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला दाखवते मी. अशा बंद करशील पूर्ण व्हिडिओ. तर हे बघा, ही आहे आपली राख्यांची शॉपिंग. मस्त वेगवेगळ्या राख्या खरेदी केलेल्या आहे इथे. अशा आता एवढ्या मोठ्या राख्या खरेदी केल्यावर आणखी पण राख्यांची आपल्याला गरज पडणार आहे. त्या आणखी एखादा चक्कर मार्केटमध्ये होणारच म्हटलं तर परत आणखी काही आवडल्या तर त्या पण मी घेऊन येणार आहे. तर अशा इतकी राख्यांची खरेदी झालेली आहे आपली. ह्या बघा आपल्या राख्या. अच्छा, सध्या आता जेवढ्या झालेल्या आहे खरेदी तेवढ्या मी तुम्हाला शेअर करत आहे. आणखी रक्षाबंधनचे पण मस्त मस्त मी व्हिडिओ बनवणार आहे, तुम्हाला शेअर करणार आहे. कारण ह्या वर्षीची रक्षाबंधन आम्ही सर्वजण एकत्र येऊनच करणार आहोत. सर्व बहीण भाऊ एकत्र येणार आहे आणि त्याचं रिझन पण तुम्हाला कळणार आहे. त्या रिझनचे पण व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत आणि त्या रिझनचे पण व्हिडिओ येणार आहे. ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. मी काय काय शॉपिंग करणार आहे ते शॉपिंगचे व्हिडिओ तुम्हाला तो प्रोग्राम झाल्यानंतर येणार आहे आणि त्या प्रोग्रामचे पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. माझे संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. आणि चला तर आता नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल रोज बघत जा, रोज माझे व्हिडिओ पाहत जा आणि मी असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग ही झालेली आहे आपली शॉपिंग राख्यांची आणि राख्यांचे व्हिडिओ नक्की बघा. रक्षाबंधनचे व्हिडिओ तुम्हाला खूप छान असणार आहेत यावेळेसचे, कारण आम्ही सर्वजण एकत्र येणार आहोत म्हणून. आणि जेव्हा पण सर्व फॅमिली एकत्र येते तेव्हा आम्ही खूप धमाल आणि मस्ती करत असतो, सर्वजण छान एन्जॉय करतो. आम्हाला कुठलं ना कुठलं कारण पाहिजे असते एकत्र येण्यासाठी आणि एकत्र आलो म्हणजे खूप मस्तपैकी छान असे सर्वजण एकत्र येतात आणि मिळून मिसळून गप्पा गोष्टी खूप मस्त. माझी फॅमिली कशी आहे ते तुम्हाला मी दाखवलेलीच आहे सर्व. आणखी थोडं जरा जवळून मी तुम्हाला माझ्या फॅमिलीची ओळख करून देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या माहेरचे सर्वजण कसे आहे, काय आहे त्याची आणखी तुम्हाला मस्तपैकी मी सर्वांची ओळखी करून देणार आहे. त्यासाठी माझे सगळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि माझे व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज तुम्हाला ते व्हिडिओ कसे वाटतात आणि त्यातल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला आवडते हे मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. म्हणजे मी तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ बनवत जाईल. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करत जा माझ्या व्हिडिओला, कारण माझ्या व्हिडिओला लाईक खूप कमी येत आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक केल्यानंतर सबस्क्राईब पण करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर सर्व तुमचे जे मित्रमंडळी असतील त्यांच्यासोबत शेअर करा माझे व्हिडिओ. तर चला तर मग आता परत भेटूया आपण आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणखी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तर हे बघा, सगळ्या घराची आज क्लिनिंग काढलेली आहे, कारण फायनली पूर्ण म्हणजे आज ऊन तापलेलं आहे पूर्णपणे. म्हटलं चला सगळ्या घराचं आज पूर्ण हे काढा. सगळं घर छान झाडून पुसून स्वच्छ केलं मस्तपैकी आणि गाद्या वगैरे उन्हात वाळत घातलेले आहे. इथे हे बघा, तुम्हाला दिसत असेल खूप पसारा. आता हे सर्व काही वाळू घातलं, गाद्या वगैरे छानपैकी, कपडे वगैरे धुवून टाकले उन्हामध्ये वाळवत, सर्व सोकत घातलं ऊन तपल्यामुळे. आणि बघा आता बदलही आला आहे थोडं, दुपारची वेळ आहे. सकाळी सर्व वाळत घातलेलं होतं, आता बद्दल झालेला आहे तयार, आभाळ आला आहे.
हप. ए. मारू का?
माझा मोबाईल आहे ना, सांगते की माझा मोबाईल आहे.
मोबाईल कोणाचा आहे? हा, तुझाच आहे सारं. आणि ही आई कोणाची आहे?
आई कोणाची आहे मा आई?
आई कोणाची आहे? माझी आहे. हे माझी आहे, माझी आहे पा. बाहेर किसको देख रही है? बाहेर तर सारा गायटच आहे, बाकी काय आहे?
चला बाबा, आमच्या.